नमस्कार मंडळी, आई तुझी रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पाव किलो मेथीची भाजी घेतली आहे. साधारणतः एक गड्डी आहे ती. मेथीच्या वड्या बनवण्यासाठी आपण त्या मेथीला चिरून घेणार आहोत. बारीक चिरून घेतली आहे मेथी. साधारण एवढी कोथिंबीर ॲड करणार आहे. एक चमच तीळ, एक चम्मच ओवा, अर्धा ते पाऊण चमचा धने पावडर, दोन चम्मच जिरे पावडर, तीन चम्मच रवा, दीड वाटी बेसन पीठ. बेसन पीठ मी ह्या वाटीने दीड वाटी घेतलेला आहे. एक चमच तिखट, पाव चम्मच कढीपत्ता पावडर, अर्धा चम्मच काळा मसाला, अर्धा चम्मच काळे मीठ, हे साधे मीठ घेतले आहे मी आणि केलेले आहे. थोडे थोडे घालून पीठ चोरून घ्यायचं आहे आणि ॲड करत आहे मी. जास्त नाही टाकायचं, एवढं ठेवलं आहे बेसन पीठ. ते सर्व एकत्र मिक्स करून घेतलं होतं ते. आता आपण पाणी ठेवूया गॅसवर आणि वाफ तयार करून घेऊया. कढईमध्ये साधारणतः अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि त्यावरती एक आपण चाळणी ठेवलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला पिठाचे लांब लांब गोळे करून घ्यायचे आहे आणि यावर ताट झाकून ठेवायचे आहे. अशा पद्धतीने आपण झाकून पीठ वाफले आहे, छान पैकी वाफले आहे. किती छान वड्या पडत आहेत. थंड झाल्याशिवाय वड्या पाडू नका. अशाच पद्धतीने सर्व आपल्याला अशा वड्या करून घ्यायच्या आहेत. ही वड्या छानपैकी कट करून घेतलेल्या आहेत. आता त्याला मी फ्राय करणार आहे, म्हणजेच तळून घेणार आहे. त्यामध्ये टाकत आहे. वड्या एक एक पलटून घेत आहे. खरपूस मस्त तळत आहेत की नाही तळून घेत आहे. तेल निचरू देत आहे आणि एक एक वडी आपली कोत आपली मेथीची वडी बघा किती छान खुसखुशीत झालेली आहे, मस्त एकदम. चहासोबत तर एकदम भारी लागत आहे. आपली मेथीची वडी तयार झालेली आहे. खूप छान आणि खुसखुशीत मस्त, खायला सुद्धा चविष्ट लागत आहे. हिवाळ्याच्या दिवसात खूपच भारी लागत आहे गरम गरम पदार्थ.